ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकाम आणि विरोधात काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटले. अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहत आहेत. शहरातील वाहतूक कोंडी, पाणी समस्या यांसारख्या विविध समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. याच अनुषंगानं आज वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आमरण उपोषण सुरू केले. दुसरीकडे याच परिसरातील हाकेच्या अंतरावर असलेल्या अनधिकृत इमारतींच्या बांधकामांवर ठाणे महापालिकेच्या वतीनं कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय.
अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत मी गेली पंधरा वर्ष प्रश्न उचलतोय, लक्षवेधी मांडलेली आहे, अनेक वेळा उपोषणं केलेली आहेत. त्या लक्षवेधीस अनुसरून दोन हजार वीस साली अनधिकृत बांधकाम करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची तसेच बांधकामधारकांची चौकशीचा ठराव झालेला होता. त्या चौकशीच्या ठरावाच्या अनुषंगाने चौकशी झालेली आहे, निष्कर्ष काढण्यात आलेले आहेत, चौकशी अंतिम टप्प्यात आहे. परंतु अनधिकृत बांधकाम काही थांबत नाही. ही जी इमारत आहे नाल्यावरची, ही इमारतीबद्दल मी जवळजवळ सातत्याने चार महिने तुमच्या माध्यमातून तक्रारी करतोय. इमारत जेव्हा एक माळ्याची होती, प्लिंथ होती, एक माळ्याची होती, तक्रारी करतोय. आता सात माळे बांधले. त्यामुळे या सात दिवसापूर्वी उपोषणाचं पत्र दिलं होतं, डीसीपी झोन फाईन आपण दिलं होतं, त्यांनी बंदोबस्त द्यायला टाळला. डीसीपी झोन फाईननी बंदोबस्त द्यायला टाळला. पोलीस स्टेशनला शेवटी सांगितलं आणि इथे यांना सांगितलं की आज आमरण उपोषण सुरू होणार. तेव्हा स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले आहेत. डीसीपी झोन फाईनने बंदोबस्त दिलेला नाही. तायडे ह्याच्यात मध्ये गुंतलेला आहे. तायडेवरती प्रचंड कुठल्या तरी मंत्र्याचा दबाव आहे, भगवान नावाच्या माणसाचा दबाव आहे आणि त्यामुळे तायडे हा घाबरून, कळलं का, त्या बिल्डरने पन्नास फोन केले, गुंडांकडून मला फोन करवले, मोठ्या मोठ्या रतिमारतींकडून मला फोन करवले. पण हे बांधकाम तुटल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ही कीड आहे. आम्ही त्या बांधकामाच्या विरोधात नाही, आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधात आहोत. ही कीड आहे, ही कीड कुठेतरी थांबली पाहिजे. सामान्य जनतेला, सामान्य ठाणेकराला जो नागरी सुविधांचा बोजा सहन करावा लागतोय, आर्थिक भार महानगरपालिकेला सहन करावा लागतोय. कारण का ह्या इमारती झाल्या की ह्या इमारतींना वीज दिलं जाणार, ह्या इमारतींना पाणी दिलं जाणार, ह्या इमारतींना रस्ते दिले जाणार आणि मग लोकांचे जीव धोक्यात येणार आणि मग कालांतराने या इमारती पडतात, लोक मरतात, कुटुंब उद्ध्वस्त होतात, पिढीच्या पिढी नेस्तानाबूत होते. लकी मिल कंपाऊंड साईराजमध्ये अक्षरशः कुटुंबाच्या कुटुंब संपली. भुजमध्ये भूकंप झाला, कुटुंबाच्या कुटुंब संपली. तिकडे चारधामला अनधिकृत जी हे आहेत बांधकाम आहेत, तिथे हे आला, जगबुडी आली की कुटुंबाच्या कुटुंब म्हणजे अक्षरशः नेस्तानाबूत होतात आणि त्यामुळे थांबलं पाहिजे कुठेतरी. आणि म्हणूनच आजचं हे काँग्रेसतर्फे, ठाणे काँग्रेसतर्फे आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. समस्त कार्यकर्ते या आंदोलनात समाविष्ट झालेले आहेत.
साहेब, ठाणे शहरामध्ये अनेक
ठाणे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या वडाळा घाटकोपर वसळ कासारवडवली या प्रकल्पातील कापूरबावडी मेट्रो स्थानकाच्या निर्माणातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झालाय. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून एका रात्रीत आठ you girder यशस्वीरित्या बसवण्यात आले. कापूरबावडी मेट्रो हे स्थानक ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच या प्रकल्पाचे प्रमुख स्थानक असणार आहे. त्यामुळे हा टप्पा महत्त्वाचा मानला जातो. गर्डर बसवण्याच्या कामासाठी नव्वदहून अधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढले. मुंबई उपनगरांपासून हे शहर जोडलं असल्यानं येथे वास्तव्यास नागरिक प्राधान्य देतात. नागरीकरण वाढत असताना दुसरीकडे रस्ते मार्गांवर वाहनांचा भार वाढतो. वाहनांच्या तुलनेत रस्ते अरुंद आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडीचा त्रास चालकांना सहन करावा लागतो. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवणं आणि उपनगरीय रेल्वे वाहतुकीचा भार कमी करण्यासाठी ठाणे शहरात मेट्रो मार्गिका चार आणि पाच या प्रकल्पाच्या निर्माणाचं काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणून घोडबंदर पूर्व द्रुतगती महामार्गावर अनेक ठिकाणी मेट्रो स्थानक उभारले जात आहेत. परंतु कापूरबावडी या मेट्रो स्थानकाचं काम अतिशय महत्त्वाचं होतं. याच स्थानकातून मेट्रो पाच देखील जोडली जाणार आहे. तसंच कापूरबावडी चौक रस्ते वाहतुकीसाठी महत्त्वाचा असल्यामुळे या भागात काम करणं अतिशय कठीण होतं. महापालिकेचा पुढील लोकशाही दिन सात जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी जुलै महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच तेवीस जूनपूर्वी त्यांचे अर्ज, निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीत सादर करावीत. हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांनी निवेदनं न स्वीकारता ही निवेदनं दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आले. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी. एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोक आयुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी, माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या, नगरसेवकांच्या, संस्थांच्या लेटरहेडवरील अर्ज, अंतिम उत्तर दिलं आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज, तक्रार वैयक्तिक स्वरूपाची नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महापालिका हद्दीत असलेल्या तलावांच्या सुशोभीकरणासाठी राज्य शासनाकडून अपेक्षित असलेला निधी शिंदे सेना आणि भाजपमधील सुप्त संघर्षात लखडल्याचं आता समोर आले. राज्य तलाव संवर्धन योजनेअंतर्गत या कामासाठी पहिल्या टप्प्यात सहा पूर्णांक एकाहत्तर कोटींचा निधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महापालिकेला प्राप्त झाला, परंतु उर्वरित निधी मिळवण्यात मोठी अडचण निर्माण झाली. या सहा तलावांचे सातबारे किंवा प्रॉपर्टी कार्ड महापालिकेकडे आहेत का, असा सवाल आता अचानक राज्य शासनानं केल्यानं ठाणे महापालिकेचे अधिकारी चक्रावून गेलेत. त्यामुळे ब्रिटिशकालीन पुराव्यांची महापालिकेकडून शोधाशोध सुरू झाली आहे. ठाणे महापालिका हद्दीत यापूर्वी पासष्ट तलाव होते, परंतु ठाण्याचा विकास झाल्यामुळे तलावांची संख्या पस्तीसवर आली आहे. त्यातील मासुंदा, उपवन आणि कचराळी तलाव यांच्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यात आले. परंतु आता केंद्राच्या अमृत दोन योजनेअंतर्गत इतर तलावांचं सुशोभीकरण होणार असून त्यासाठी वीस कोटी तेरा लाखांचा खर्च केला जाणार आहे. मार्च महिन्यात राज्य शासनाच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागानं या सहा तलावांचे सातबारे किंवा प्रॉपर्टी कार्ड सादर करण्याचे आदेश ठाणे महापालिका दिले आहेत. हे पुरावे सादर केल्यानंतरच उर्वरित निधी आणि प्रशासकीय मान्यता दिली जाणार आहे. यापूर्वी तलावांचं सुशोभीकरण किंवा संवर्धनाचं काम केंद्र शासनाच्या अमृत तसंच राज्य शासना योजनेच्या माध्यमातून केलं होतं, परंतु तेव्हा अशा प्रकारचे पुरावे मागण्यात आले नव्हते. आता महापालिकेच्या संबंधित विभागानं तहसीलदार, तलाठी, नगर भूमापन या विभागांशी संपर्क साधला असून पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली आहे. परंतु हे ब्रिटिशकालीन पुरावे सापडणार का, असा सवाल महापालिकेला सतावू लागलाय.
देवेंद्र फडणवीस सरकारनं एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. जून दोन हजार पंचवीसपासून कर्मचाऱ्यांना मूळ वेतनावर सेहेचाळीस टक्क्यांऐवजी त्रेपन्न टक्के इतका महागाई भत्ता जाहीर करण्यात आलाय. त्याशिवाय कर्मचाऱ्यांना एक कोटी रुपयांचा अपघात विमा कवच देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वैद्यकीय उपचारांसाठी कर्मचाऱ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजना किंवा धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय प्रतिपूर्वी योजनेपैकी एक पर्याय निवडावा लागणार आहे. सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी मोफत प्रवास पासची मुदत नऊ महिन्यांवरून बारा महिन्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. याचा लाभ सुमारे पस्तीस हजार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पगारामुळे आणि इतर सोयी सुविधांमुळे एस टी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. सरकारनं मंगळवारी या घोषणा करत गुड न्यूज दिली आहे. एस टी महामंडळाच्या विविध संघटनांची सह्याद्री बंगल्यावर एक बैठक पार पडली. या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये एक कोटी रुपयांच्या विम्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. एस टी कर्मचाऱ्यांना स्टेट बँक ऑफ इंडियामार्फत अपघात विमा कवच लागू करण्यासाठी बँकेशी सामंजस्य करार झालाय. स्टेट बँकेत वेतन खाते असलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर असताना किंवा नसताना अपघात झाल्यास विमा संरक्षण मिळणार आहे. कर्तव्यावर असताना किंवा नसताना अपघातात निधन झाल्यास एक कोटी रुपये, पूर्ण अपंगत्व आल्यास एक कोटी रुपये तर अंशतः अपंगत्व आल्यास ऐंशी लाख रुपयांपर्यंत विमा रक्कम देण्यात येणार आहे. ठाणे पूर्वेतील नोंद चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली. झाडावरून खाली पडलेलं एक लहान बगळ्याचं पिल्लू दोन दिवसांपासून भरकटत आणि अन्नावाचून थकलेल्या अवस्थेत परिसरात फिरत होतं. या निष्प्राण दिसणाऱ्या पिलावर ना कुणाचं लक्ष गेलं ना मदतीचा हात पुढे आला. मात्र ठाणे महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी पिल्लाला जीवदान दिले. ठाणे महापालिकेचे कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललं. पिल्लू फारच अशक्त झालं होतं. त्याची मान खाली झुकली होती आणि अंगात ताकद नव्हती. या अवस्थेत खाडी परिसरात मोकाट फिरणाऱ्या घोरपड, मुंगूस आणि सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचा जीव जाण्याची अधिक शक्यता होती. भरत मोरे यांनी प्रथमतः त्याची काळजीपूर्वक शुश्रूषा केली. अन्नाच्या शोधात भरकटणाऱ्या या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिलं. थोडीशी विश्रांती, पोषण आणि माणुसकीच्या स्पर्शानं पिल्लाला बरं वाटू लागलं. काही वेळानंतर जेव्हा ते बळकट झालं तेव्हा भरत मोरे यांनी त्याला पुन्हा त्याच परिसरातील सुरक्षित अधिवासात सोडलं.